बाहेर काम करून घेतला तर घेतला, किचन मध्ये पण काम करून घेतले.
आई मम्मी न सांगता, मम्मी तुला सांग ना मुंडी बनव.
न सांगता कसा? मम्मी नाही बोल, नाही बोल, हा नाही बोल.
भेजा नका टाकू,
काय आहे?
भेजा नका टाकू त्यात.
मग त्या कसा माहित पडला भेजा पण टाकायचा असा?
भेजा नाही टाकला तर मी मुंडी वाण्या बनवणार नाही.
हा.
हा?
पैसला ब- हड्डी नसते काही.
अरे टोपीस ताईचं ना समजलं नाही, टोपीस म्हणजे काय सांगितलं काय? ती मागे ती शेपटी असते ना अशी टोपी. हा तो टोपी. चला फायनली पोपटी रेडी झालेली आहे मस्तपैकी.
आवाज दिला तर नाही
पोकाटचा खावाला बसले.
इग्नोर कर, तू पण इग्नोर करी, दीदीला इग्नोर करा का?
होता.
ही कोण आहे?
हाय दित्या.
इग्नोर.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. चला तर आम्ही निघालोय आता मूवी बघायला बॉर्डर टू. दोन दिवस आधी बुकिंग केलेली, सो आता निघालो आहोत मूवीसाठी.
मूव्हीसाठी
आणि मूवी झाल्यावर जो प्लॅन आहे तो तुम्हाला समजेलच, खतरनाक.
खतरनाक प्लॅन आहे.
त्याच्या आधी येस, एक मिनिट, डेमो
बटन द्या. कसला?
डेमो सकाळ सकाळ जाऊन आणलेली आहे ती म्हणजे बोकडाची मुंडी.
अच्छा, बोकडाची नाही, बकऱ्याची.
मग तुझी <laughs> बकराचा डोका
माझी कुठं? बकऱ्याचा डोका आणि थांबा कुठला आणि हा मेन भेजा.
जो तुला नाही भेजा,
तर तुम्हाला थांबा ना, मला बोलून ना, मला बोलूनच नाही देत.
जो तुला नाही तो भेजा मला आहे.
नाही तुम्हाला नाही येतो. कुठे?
तुझा कशात आहे माहित आहे ना?
कशात?
डोफ्यात. सो आत येस, आता दोन दिवस आधी बुकिंग केलेली तिकीट, कारण रिव्ह्यू बघायच्या आधीच आम्ही बुकिंग केलेला, पण रिव्ह्यू एवढा चांगला आलाय बॉर्डर टूचा का भारी आलाय.
असं तुम्हाला वाटतं?
बघूया मूवी बघल्यावर तुम्हाला सांगू कसा आहे, बघायला जा किंवा नका जा ते पण सांगू आम्ही.
भारी
सो चला संध्याकाळची बघूया. आता मुंडी तर आहे, पोपटी करायची नाही करायची अजून काय फिक्स नाही आहे.
फिक्स नाहीये
आणि डबल चिकन रान वगैरे काय करायचा नाही करायचा ते पण अजून काय फिक्स नाही आहे.
आमचं. म्हणजे जेवणाचा किंवा असं स्टार्टरचं वगैरे काय करायचं ते अजून काहीच ठरलेलं नाहीये.
येस,
आम्ही आंघोळ केली, चहा पिल्यानं लगेच निघायची तयारी.
निघायची तयारीत आहोत. सो चला आजचा ब्लॉग पण बघूया कसा होतोय. नक्की पोपटी आहे, जेवायला तर आहे शंभर टक्के, पण बघूया त्याच्या आधी स्टार्टर.
आणि मेन म्हणजे पार्टीसाठी कोण कोण आहेत ते अजून ठरलं पण नाहीये कोण कोण येणार आहेत ते.
येस, ठरला पण नाही.
तरी बघूयात अचानक मध्ये कोण कोण येतं किंवा नंतर थोड्या वेळात कोणाला फोन केल्यावर कोण कोण येते सर्व आम्ही तुम्हाला सांगू.
येस, सो कंटिन्यू राहा तुम्ही आमच्या सोबत. पोचलो मॉलला आम्ही. मूवीच्या आधी पेट पूजा करतोय.
पेट पूजा पाहिजेच.
दोघांना एक बिर्याणी मागवली, मटन बिर्याणी.
हा, आणि आमचे मूवी पार्टनर
आणि आमचे पार्टनर, येस,
ताई.
थांब खाऊ दे, थांब तू खाऊ दे ताई.
मी इमानदारीत आवाज दिला तर माझ्याकडे बघितलं नाही.
सो चला आम्ही पटापट खातो आणि जातो मूवीला. आणि नवीन हिरोईन आमच्या सोबत ऍड झालेले आहेत.
प्राप्ती ताई बघ काय नाही, प्राप्ती ताई इकडे पण अशीच, म्हणजे एकदम सिम्पल.
पहिले मला ओळखलीच नाही, बरं कोण ही हॉट गर्ल आहे, नंतर समजलं अरे विवाहित आहे, जाऊ दे चल.
दोन मुलांची आई आहे.
नाही, ते ना अंगाचा. सो चला मस्त खातो आणि जातो मूवीला.
Border to. चला तर आमची मूवी संपली आणि आम्ही आलो घरी. आणि लॉक दरवाजाला कोणी बेल वाजवतं का? दरवाजा लॉक आहे.
Wrong number.
<laughs> Wrong number बोलतात.
कोण नाही बोलत.
हा का? उठ त्याच्यावरून, कशाला बसले त्याच्यावर, माझ्या ह्याच्यावर उठ.
तुम ताई तुम्हाला वाटलं असेल का यावी बाहेर गेले का? तसं नाही, यांना माहिती आहे ना आम्ही येणार आहोत. माझ्या मम्मीकडून काम करून घेतले यावी.
हलकट.
जा खोटं वाटत लगेच किचन मध्ये बघा.
आता आम्हाला कामाला लागायचं आहे.
तरी फोन करून सांगणारच होतो हो बनवा.
इकडं पण आलं नाही देवाऱ्यात पाया पडायला.
बाहेर तर का ताई, बाहेर काम करून घेतला तर घेतला, किचन मध्ये येऊन काम करून घेतले.
आई मम्मी न सांगता,
न सांगता कसा?
मम्मी तुला सांगला मुंडी बनव.
भेजा भेजा नका टाकू,
मम्मी नाही बोल, नाही बोल, हा नाही बोल.
बऱ्याच ना.
काय आहे?
मस्त आहे.
भेजा नका टाकू त्यात.
मग त्या कसा माहित पडला भेजा पण टाकायचा असा?
भेजा नाही टाकला तर मी मुंडी वाण्या बनवणार नाही.
हा हा
हा?
भेजा टाकायचं नाही तर मी मुंडी नाही.
टाका चला मग टाका.
मम्मीच्या हातची मुंडी.
हॅलो बच्चा पार्टी.
आम आपल्या गाडीतच विषय ना, मम्मीला फोन करून सांगायचं मुंडी बनव.
पण तवाच सांगले जा तुम्ही. अरे गौरव खोटे बोलशील ब्लॉग साठी.
गप्पच सांगला नाही ग.
काही नाही सांगत.
सांगले मम्मी.
सकाळी यावी बोलले सकाळी का मुंडी आणले, मग मी जाऊन फ्रीज बघले.
हा हम्म.
जर हो सांगला तर मग तुम्हाला कसं वाटतं बघ मम्मीला काम करायला लागला. नाही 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 सांगला, मी पण खोटा बोलतो. मग त्यांना खोटा बोला पैसे लागत नाही.
नाही नाही,
मम्मीला सांगला इथे बरं मुंडी तशीच बनवले.
मसाला तिखट आहे हा.
हो हो.
मसाला तिखटच असेल ना?
घाबरत घाबरत कोणचं तरी
शटअप. काय काय बोललास, काय बोललास, काय बोललास, काय बोल, नाही नाही काय बोलला बोल,
काय नाही बोलला, फ्रीज पडला. चला तर आपण मुंडी
कधी गेलती तुम्ही?
मसाला आहे का काय?
काय बोलला बोल.
का हा तर आम्ही पाहुणे.
नाही. ओ ओय ओ ओ थांब, थांब, थांब.
ओ ओ ओ
ओ
ओ काय ओ, चला लगे ओले ना धाव धाव चला.
इकडे बघा तुम्ही. ओ ओ जेव्हा ही जेव्हा ही केली घेतली तेव्हा तुम्ही काय डायलॉग मारला तुम्ही?
काय नाही काय ओ या काय
यो येईल ना खाईल.
हा मग त्यांनी खाल्यान सगळी केली खाली,
ना कुठे गेली आहे? हो सगळी गेली खाली. मला माहित पण अरे केली आहेत का तिथे बघू.
सगळी केली खाली. खोट्या
दीदी केले का? केला खाता तुम्ही? केला का ना तुम्हाला
दादा पोटात.
दादा? कपडा फुगले तो, कपडा फुगले.
अच्छा कपडा फुगलाय का?
मग जेव्हा स्वतःच्या नवऱ्याचा पोट दिसते ना तर जिसका पेट नाही वो सेट नाही.
ठीक आहे. <laughs> <laughs> खोटा हसू होता का बस आता कोण नाही हसला.
ठीक आहे, असून दे असून दे. पंकज भाऊ इथे या जरा.
तिकडच्या सानाचा तुम्हीच देवाचा नाही, इथे येऊन दुसऱ्या दिवशी येऊन लगे तुम्हीच खावाचा. काय हो? ओ काय ग? हो तिकडच्या हानाचा लगे दुसऱ्या दिवशी येऊन तुम्हीच खावाचा.
तुम्हीच खावाचा.
यो बघा इकडे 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 या. यो बघा.
मी काल बोललो ना, यो फक्त सांगायला आपल्याला हो का तुम्हाला देता.
हा
पेड्याचा बॉक्स पण बघ अर्धा असेल.
अर्धा असेल. हा मी चेक करते थांब.
जरा एक मिनिट इथं बसा.
नको.
बसा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
ओ खोलून दाखवा. यो खो नाही नाही यो खोलून दाखवाच आता.
मी बोलतो.
आता यो मला बघायच बघला बघितलं ना हो.
एक खाली त्यांच्या इथे एक मिनिट बसा. बसा एक मिनिट तिथं बसा. ते का ना आरामान बसा ना, तुमचंच घर आहे. पोट सोरा दम कोंडल.
अरे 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 मला माहिती आहे, मला माहिती आहे.
पोट सोरा दम कोंडल.
काय नाही दमबीम कोणतं माझा नवराच आहे.
तुला का वाटला? हा तुला का वाटला? ई हो बघू चढ.
काय
हो दम कोंडल.
अरे नाही, कुठं कुठं काय दमबीम कोंडल मला समजलं रे. ओरिजिनल बघायचं आहे का?
आता या बाबा शी या काय बघ कुठं बघ स्प्लॅट
शी तुझा बघ पहिला. होय गब्बस दादाचा पण पोट नाही, हो पोट नाहीये.
अरे तो कपडे बघ,
कपडा फुगले. हा
<laughs> पकडे गए पकडे गए.
बाबला
अरे कपडे फुगलेले त्याचा.
तर चला आलेला आहे.
कुठं चला आता आले, थांब गपचूप. चला बिला नाही कुठं या कुठं मग
खरं फ्रीज मध्ये घुसलेला का? हौरट माणूस, हौरट माणूस.
महिल्यावर तुम्ही तर काही नाश्ता पा- पाणी देत नाही पाहुण्यांना.
तुम्ही खावायला काय आणले?
पाहुण्या जाऊन वाकराचा फ्रीज बी जाक
तुम्ही खावायला काय आणले?
त्याच हिने कोण नाश्ता पाहुण्यांना हे बघ.
या बघ फ्रीज फ्रीज मध्ये घुसलेली.
नाही बाबा मी काय बोलतो, पाहुण्यांना स्वतः जाऊन घेऊ घेवायला लागते, पण ही काही पाणी देत नाही. ये मी पण तसाच.
पाहुणे नाही, घरचीच आहे सगळी, सगळी घरचीच आहे.
तेच विचार करते मी.
मम्मी मम्मी ही नजर का होती माहिती का? यांचा दुसरा विषय चाललेला, मधीनच त्यांनी मम्मी केला आणि असं झालेला आहे प्रकार. आणि दादाच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल चिकन धुवायला मी होतो. मी जशी कॅमेरा घ्या मोबाईल घ्यायला गेले लगे मधीन घुसल्यान.
लगेच नाही, लगेच नाही.
मग
ते तुझी वाटच बघत होत. ही निघते गावाना, मी जाता गावाना.
मी आवाज देऊ, आवाज दिला म्हणा आवाज.
मग तेच
नुसता इथं आले तर नुसतं तोंड चालूच, या खाऊ को त्या खाऊ त्या खाऊ को त्या खाऊ.
स्वतः बनवता स्वतः खाता हो.
आपण तिकडे गेल्यावर काय रे, आपण तिकडे गेल्यावर तीन वाजता
तुम्ही दिले पिशव्या भरून आणता, पिशव्या
दाल
जेवायला तुम्ही
भरून पिशव्या भरून आणता.
भात दाल भात. <laughs> आणि आमचा आज पोपटीचा पण प्लॅन आहे, चिकन पोपटी.
अरे तुम्ही दोन पेठ सोला धावाला कधी टाइम लावला ताई सांग? कधी फास्ट केला मी.
नाही मम्मी पण ते एकदम स्वच्छ धुवायचं असतो. आणि इथे पापलेट मॅरिनेट झालेले आहेत मस्तपैकी.
बघ,
झालेले आहेत नाही, पाहुणे बी केलेले आहेत असं बोल.
इथे पाहुणा कोणीच नाही.
हम्म.
तू पाहुणा आहेस? मग आताशा बनवून का खातो पाहुणा आहे तर?
मी पाहुणा आहे की नाही? मी पाहुणा आहे, मी पाहुणा आहे का नाही ना? मग खाण्याला बोलू नको मला. चावल्या मम्मी कशा आहे कचा
कसला मोठा तोंड होता तो.
दीदीचा.
आमचा पोपटीचा प्लॅन दोन वर्षापासून होता का ताई?
दोन वर्षापासून.
का दोन वर्षापासून ना?
तुम्ही एनर्जी
तो पण
यो यो पनवती होता ना मधीन म्हणून.
रेडबुल, तुम्हाला रेडबुल पाहिजे?
तो पण नाही गुड्डू, तो पण बायकोला असा
रेडबुल
हलका काय बघला?
सक्सेसफुल नाही झाला. रात्र झाली ना.
हा
पोपटी पाच वाजता
मग काय?
हा आधी सांगायचं ना भाईने हेलचं बॉक्स आणलं असतं ना घरच्या.
अरे मी काल सांगतो तुला हान
बाबा नुसतं आम्ही होतो तर नुसतं या लपव त्या लपव चाललेला तुझं.
तुम्ही उलट काल आणला असता ना, आता मनात पिवायला भेटला असता.
केली तर खाली, मिठाई तर खाली.
अंजीर कतली एक दे एक दे दिली नाही, एक दे अंजीर कतली, एक दे अंजीर कतली दिली नाही.
आणला असा आपण वाटाणा जरी आणला तरी ब्लॉग मध्ये दाखवतस. जावई जेवण चाललंय मग कोणाला आणू?
तू बरी आहे तू बरी.
ओय पेंडा आण जा, जा पोपटी बनवायची आहे.
हम्म तू कामाला कामाचा.
जॅगवार मध्ये पेंडा नेलता मसाला.
हो.
हा मसाला जा ना पेंडा आण.
कोणत्या शेतान घुस तुम्ही आता इथं?
इकडे. हा काय काय त्या
तुला पाहिजे का?
मी खाईन. हे घे.
शी टोपेस
नाही
मी काय
टोपेस
मी खात, मला
मी खाईन पण
शी टोपेस म्हणजे
पटत.
पप्पा पप्पा
समजलं का दादा?
यो ना, यो ना.
नाही, टोपेसला
टोपेस म्हणजे समजलं नाही का?
असे काय काय
ब टोपेसला ब हड्डी नसते काही.
अरे टोपेस ताईचं ना समजलं नाही टोपेस म्हणजे काय? सांगितलं काय?
ओके.
हा तो टोपे. काय गोंगाट? कशाला गोंगाट घातलाय?
काही ना काही ना काही ना गोवाट.
कशाला गोंगाट घातलाय?
बायको बायकोशी दोन हजार रुपये उसनं घेतला, की बोलतो दहा हजार घेतला.
हा.
आता ते वर्षभर बोलून दाखवलं दहा हजार घेतला.
आणि इथे पोपटीची तयारी चालू झालेली आहे. पोपटी भरायला लावलेली आहे. पाय लागला माझा
मेन पोपटी नाव रे, खावाचा आहे चिकन आपल्याला पोपटींचा.
पाला टाकला मामुडीचा.
पोपटींचा.
हो.
कणाचा?
आम्ही भांबुर्डी भांबुर्डी बोलतात त्याला, शुद्ध भाषेत भांबुर्डी बोलतात.
मारबेटी. का काय बांबोडी?
आम्ही मामुर्डी बोलतो आमच्या इथं. मामुड्डी मामुड्डी बोलतात
मारबेडीला का बोलतात मग दादा?
आमच्याकडं, मामुड्डीचा पाला बोलतात आणि शुद्ध भाषेत भांबुर्डी बोलतात.
भांबारलेली
तुमच्याकडे काय मामुर्डी
अं, काय रे मामुड्डी
बांबूड काय
काय मामुर्डी
मामुड्डी मामुड्डीचा.
मामुड्डी. आम्ही मारबेडी. यावी काय बोलतात माहितीये का दादा?
बांबुर्डा
नाही, मामोठा.
मामोटा
तुम- तुम्ही काय बोलता?
मारबेटी.
मारबेटी.
मारबेटी ना तुम्ही
हा.
मारमिटी मामोटा
मामोटा.
मधी मधी टाका ना, साईड कॉर्नरला
लय मोठा.
काय ग?
अंडी आणली का?
मडक्याला टच नका ठेवूया.
ए
गुड.
भाऊजांना शिकवतोस का? हा
भाऊजाला नाही नाही ती कामं करायला लावली आणि
हे पोपटीचं काम त्यांचंच भारी आहे.
किचनचं काम पण त्यांना. किचन मध्ये कंची वस्तू काय ठेवले कशी परफेक्ट माहित.
त्यांना कुठं माहिती, ते घरात राहतात म्हणून.
आम्ही नसल्यावर घरात कोण नसल्यावर बिचाराला बनवायला लागते ना.
हा मग घरात कोण नसल्यावर ते बनवतीलच.
सगला काय सगला
म्हणजे हिला नसतं माहिती का?
हा
काय पंकज काय?
दादा तुम्हाला आधीच बोललो ना, त्याच्या समोर काही बोलत जाऊ नका.
सगला करायला लावतो रे सगला.
मी कुठे बोललो? तो बोललो होता, मी फक्त विचारलं त्याला.
मग
ताई आहे दादाला मी काय सांगितलंय, बाईच्या समोर काय बोलत जाऊ नका ना. त्या बघ त्यांची टीम टीम अप झाली.
बाई बाई ती पिशवी रे.
अरे बाई बोलला का बोलतोय पंकज भाऊना बरा सगळा माहिती असं किचन मध्ये कुठला सामान कुठे ठेवलाय.
काय बोलत होती तिथं
मग मी तेच विचारलं
डिश
पण मी
म्हणजे
डिश मागायला मी किती वेळा बोललो, तिला सुचत
मम्मीकडे मी
म्हणजे भक्तीला माहिती नसते.
नव्हता डिश कुठे ठेवले.
हे सुचत नव्हता. मी मम्मीकडे असल्यावर मग ते त्यांचं ते बनवतात नाही का हो?
मा
बिचारा पंकज बोला सर
आणि
माझं तर हाल केलं, कोणला सांगू?
याका होतो बरा होतो.
एकटा होतो बरा होतो.
कोकणात लगीन केला.
मोठा तुकडा पडलाय का?
गोगल गाय हाय रे माझी बायको, गोगल गाय.
हा ऐकला ना?
नाही तर जेवायला नाही भेटायचा.
गोगल गाय
काय
नाही जेवायला नाही भेटत बोलतोय.
हो तुम्ही
पाला
गोगल गाय हा.
पण का हो?
कुठं अजून?
खाली टाकायला नंतर सांगतोय.
पाला टाकला हो. पोपटी आहे ना?
हो
मारबेटी कुठे आहे?
खाली टाकला.
यो तोडा यो तोडा.
बोला दादा बोला, किती दिवस झाले तुमचा गाणी नाही ऐकला.
नको ऐकू बाबा.
बोला बोला बोला. त्या ताईसाठी गाणी बोला तो मला.
नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच.
नाच रे मोरा नाच, नाच मोरा नाच.
तो नाचेल थोडं वेळ.
मोर थोड्या वेळानं.
नाच. पिसारा पण फुलवेल.
अरे यान अजून दोन किलो शिंगारातील दोन.
व्हेज वाले काय करतील मग?
अरे यार हाय हाय अर्धा किलो आहे शिंगा.
अरे चणा आतमधले चणा खातील ना.
आहे ना अर्धा किलो,
काय बोलली? आतमधलं चणा खातील ना.
चण.
अरे मटेरियल तर वरती लागणार आहे ना. आतमधलं चणा.
अर्धा किलो शिंगा आहेत.
आता तो आतमधला चणा खाल बोलतो.
हो,
हा
स्वतःच्याच नवऱ्याला बोलते आतमधलं चण.
आतमधला चणा खाल बोलतो.
नाही ना आहेत अर्धा किलो.
ठीक आहे, अंडा खा तुम्ही.
चला फायनली पोपटी रेडी झालेली आहे मस्तपैकी.
आवाज दिला तर नाही
गावात
पोकाटचा खावाला बसले.
इग्नोर कर, तू पण इग्नोर कर, दीदीला इग्नोर करा का?
होता.
ही कोण आहे?
हाय दित्या.
इग्नोर. हा
होय दित्या माझ्या टीम मध्ये आहे.
ठीक आहे.
हर्षू आणि दित्या माझ्या टीम मध्ये ना? कोणाच्या टीम मध्ये आहात?
दारू प्यायला
हा होय जा, तो टुट्टू होता तो पण माझ्या टीम मध्ये आले आता.
हो कुत्रा मी सांग सांगले
त्याला पण
हा हो,
जो खावतो त्याची टीम मध्ये होता.
अ, तुझी साडी खराब नाही होणार ना?
साडी नाही ती शॉल आहे.
ए पण त्याला वर केला तर झाला ब्लाऊज तो.
ए मी बोलतो शॉल बोलतो हिला शॉल.
हा.
गुड्डू बसेल त्यावर.
काय?
ना मम्मीला जरा इथं बस ना, गुड्डू बसेल त्यावर.
हा बस, मी बसते.
तू बस त्याच्यावर.
बसते का? बसते बसते. पापलेट आणू का?
गुड्डू, तू टेबलवर बस.
का?
नको नको दादा, मला मटेरियल दे.
इथं
असं ना असं.
हो, हे बघ, याच्यात घ्या तुम्हाला.
हे बघा कसं माहिती का, असं असं नाही. दादा इकडे बघ, ये ना ये ना, प्लीज प्लीज. माझ्या का हाताला लावलास?
काय देव दीदी, काय देव?